राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गुढीपाडव्याच्या दिवशी इसवी सन 1925 साली संघाची स्थापना झाली आणि संघाचे प्रमुख डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार या महान पुण्यात्म्याने या संघाची स्थापना केली. संघाची स्थापना करण्याच्या मागे हेतू एकच होता. 1925 साली आपण संघाची स्थापना केली आणि आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळालं? 1947 साली. म्हणजे जवळजवळ 25 वर्ष अगोदर या महान भाऊनी या संघाची स्थापना केली. पर या संघाची स्थापना करण्याच्या मागे कारण काय, की आपला जो धर्म आहे तो धर्म टिकून राहावा, संस्कृती टिकून राहावी, आपलं कुटुंब एकत्रित व्हावं, सगळा हिंदू धर्म एकत्रित राहावा, याच्यासाठी माननीय महाशय डॉक्टर साहेबांनी या संघाची स्थापना केली. आणि आज माझं मोठं भाग्य की या संघामध्ये मला बोलून दोन शब्द बोलण्याची मला या ठिकाणी संधी दिली. आमच्या हरिविठ्ठल नगराचे प्रमुख आदरणीय आमचे जगदीश महाराज, आदरणीय आमचे पिंटू भाऊ बारी यांनी 2-3 दिवसा अगोदर घरी येऊन आमंत्रित केलं की महाराज असं संघाचं संचलन होणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला या कार्यक्रमाला यावंच लागेल. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी तुमच्या सगळ्या महानुभावांचं दर्शन झालं, हे मला मोठं भाग्य आहे. संघाची ही शिस्त, संघाचं कार्य, मी तर म्हणतो की प्रत्येक घरातल्या एक एक मुलाने या संघामध्ये दाखल व्हायला पाहिजे आणि पुन्हा आपला हिंदू धर्म पुन्हा जागृती करायला पाहिजे. देव, देश आणि धर्म, आपल्याला जर देवांचं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपला धर्म टिकायला पाहिजे. जर आपल्या देशाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्याला धर्म टिकवायला पाहिजे. आणि हे धर्मरक्षणाचं कार्य या संघाच्या माध्यमातून होत असतं. जवळजवळ 60-70 लाख लोक या संघामध्ये आजपर्यंत समाविष्ट आहेत आणि प्रत्येकाने या संघाच्या कार्यामध्ये हातभार लावा हेच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.